स्वागत आहे दोस्ता हो आपल्या न्यू ब्लॉगमध्ये. आज मित्रांनो आपल्याला कामाला जायचं होतं. डब्बा गिब्बा आपला ठाठू भरून घेतला. म्हटलं साला उशीर बी झाला तर काही टेन्शन नाही. पोटात भाकर नसली मित्रांनो तर काम होत नाही, म्हणून चांगला ठाठू असा डब्बा चांगला मर्दावानी डब्बा भरून घेतला मित्रांनो. रस्त्याला केला टाटा. तर मित्रांनो रस्त्यानं जाता जाता चहा सकाळी सकाळी मस्त लाजवाब अशी चहा होती मित्रांनो, युरियाची ठाठू अशी चहा पिऊन गेले मित्रांनो. साली तोंडाची चवणी जाणार तर साली चहाच काय झाली मित्रांनो. चहावाल्याला केला टाटा. आडी आले मित्रांनो, जिऱ्या गिऱ्या अशा लाजवाब पाडून घेतल्या मित्रांनो. आणि मित्रांनो कटर मशीन चालवणं काही साधं काम नाही, पण आपण तिच्यात जिऱ्या गिऱ्या लाजवाब असे पाडून घेतले. पाईप गिप सर्व टाकून घेतले मित्रांनो. पहा आपण जिऱ्या गिऱ्या पाडून सन पुरे लाजवाब असे पाईप टाकून घेतले मित्रांनो. हे पहा ह्या भीतमधून काढले त्या भीतमध्येच निघाले की नाही मित्रांनो. हे पहा मित्रांनो, या भाऊला केला टाटा. हे आमचे कवी म्हणून पालचे एक नंबर कवी मित्रांनो, लाजवाब असे कवी मित्रांनो. याचं म्हणजे जे यांना पुरस्कार सुद्धा भेटला मित्रांनो. लाजवाब असे यांचं कर्तव्य आहे मित्रांनो. छोटूलाल चव्हाण पालचे लाजवाब असे यांचा कार्यक्रम आहे.
माझी एक छान कविता मी तुम्हाला सादर करून दाखवत आहे. हृदयात तुझ्या नावाची करून ठेवली साठवण, जुन्या भेटी प्रसंगाची येते निरंतर तुझी आठवण. प्रेमात पडलो तुझ्या.
मित्रांनो तबला गिबला काही ढोलगिल नव्हता आमच्याजवळ, नुसतं बोलून बोलून त्यांनी आम्हाला मला सांगितलं. एकदम छान अशी त्यांनी कविता करता मित्रांनो. ह्या दादाला खूप कॉंग्रॅच्युलेशन पुढच्या वाटचालीसाठी या दादासाठी. आजच्यासाठी एवढं, भेटूच पुढच्या ब्लॉगमध्ये मित्रांनो. तोपर्यंत लाईक फॉलो.